नमस्कार मित्रांनो, Job Support या यूट्यूब चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ योजनेच्या लाभार्थ्यांसाठी महत्त्वपूर्ण अशी अपडेट आलेली आहे. लाभार्थ्यांना आता मानधन वेळेवर दिलं जाणार आहे. प्रत्येक महिन्याच्या 5 तारखेला लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये मानधन जमा केलं जाणार आहे. या संदर्भातील महत्त्वपूर्ण अपडेट या व्हिडिओद्वारे जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवर जर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवीन व्हिडिओ आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत असतो. मित्रांनो, राज्यातील सर्वसामान्य, वंचित, उपेक्षित, आर्थिक दुर्बल घटकांसाठी शासनाने विविध योजना सुरू केल्या आहेत. पात्र लाभार्थ्यांना या योजनांचा लाभ वेळीच मिळणे आवश्यक आहे. त्यामुळे श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्तीवेतन योजना, संजय गांधी निराधार अनुदान योजना, दिव्यांग बांधवांसाठीच्या योजनांसह सर्वच विशेष सहाय्यांच्या योजनांचे पैसे प्रत्येक महिन्याच्या 5 तारखेला लाभार्थ्यांच्या खात्यात जमा करण्याचे निर्देश देण्यात येतील, अशी ग्वाही उपमुख्यमंत्री तथा वित्तमंत्री अजित पवार यांनी विधानसभेत दिली. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशनच्या माध्यमातून सदस्य बच्चू कडू यांच्याकडून दुर्बल घटकांना वेळेवर आर्थिक सहाय्य मिळत नसल्याबाबत उपस्थित करण्यात आलेल्या मुद्द्यांसंदर्भात माहिती दिली. उपमुख्यमंत्री अजित पवार पुढे म्हणाले की अधिवेशनातील आजच्या दिवसाचे कामकाज संपल्यानंतर वित्त विभागाच्या सचिवांशी चर्चा करून याबाबतच्या वस्तुस्थितीची माहिती घेण्यात येईल. श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्तीवेतन योजना, संजय गांधी निराधार अनुदान योजना, दिव्यांग बांधवांसाठीच्या योजनांसह सर्वच विशेष सहाय्यांच्या योजनांसाठी राज्य शासनाने निधीची भरीव तरतूद केली आहे. त्यामुळे या योजनांमधून मिळणारे आर्थिक सहाय्य वेळेवर लाभार्थ्यांच्या खात्यात जमा होणे गरजेचं आहे. आर्थिक योजनांच्या सर्वच योजनांचे पैसे लाभार्थ्यांना प्रत्येक महिन्याच्या 5 तारखेला मिळण्याबाबत कार्यवाही करण्याचे निर्देश देण्यात येतील, असे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सांगितले. तर मित्रांनो, अशा प्रकारे संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ योजनेच्या लाभार्थ्यांना प्रत्येक महिन्याच्या 5 तारखेला त्यांचे मानधन मिळणार आहे. या संदर्भातील ही होती महत्त्वपूर्ण अशी अपडेट. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. जय हिंद, जय महाराष्ट्र.